ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात अनेक वारकरी आळंदीत उपस्थित आहेत. फुगड्या खेळल्या जातात, एकमेकांचे पाय धरून एकमेकांचं दर्शन घेतले जातात. हीच वारीची जी परंपरा आहे ती आजही कायम आहे. आपल्याला माहिती आहे, कालच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान झालं होतं आणि आज आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होत आहे आणि यासाठीच हा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घरबसल्या दाखवतोय. बघू शकता आपण की मंदिरातून पालखीचं प्रस्थान झालंय. आज पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर ही पालखी पुण्यात पुण्याकडे प्रस्थान होईल. तिचा मुक्काम पुण्यात असेल. फेसाळलेल्या इंद्रायणी नदीला प्रदूषणमुक्त करणार असल्याचं वचन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वारकऱ्यांना दिलंय.
माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे. या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी, समाधानी, आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती.